Daryapur तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन हद्दीतील 28 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पांचे चोख बंदोबस्तामध्ये विसर्जन होत आहे. येवदा पोलीस स्टेशन हद्दीत 37 गावे असून 26 गावांमध्ये गणपती बाप्पांची स्थापना करण्यात आली होती. येवदा गावामध्ये 13 तर इतर ग्रामीण भागात 13 गणपती बाप्पा विराजमान झाले होते. यामध्ये 11 गावांमध्ये एक गाव एक गणपती असून यावेळी येवदा पोलीस स्टेशन हद्दीत सर्व गणपती विसर्जनाच्या वेळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याकरिता गावातील सर्व मंडळांचे अध्यक्ष, सदस्य आणि शांतता कमिटीच्या सदस्यांची येवदा पोलीस स्टेशनमध्ये HDPO GB Naidu यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार आशिष चेचरे, दुय्यम ठाणेदार वसंत शिंदे, गजानन सोनोने यांच्या उपस्थितीत सर्व मंडळांना गणपती विसर्जनाच्या वेळेस कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यात यावी, कुठलेही जाती धर्मात तेढ निर्माण होणार नाही, वादग्रस्त गाणे वाजवू नये, नियमाचे काटेकोर पालन करावे असे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी 26 गावातील सर्व मंडळाचे अधिकारी, सदस्य आणि शांतता समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते. बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळी येवदा, दर्यापूर, खल्लार, अमरावती येथील राखीव पोलीस दल तैनात राहणार आहे. यावेळी HDPO GB Naidu यांनी सर्व गणपती विसर्जन शांततेत पार पडावे, विसर्जनाच्या वेळी कायदा व सुव्यवस्थेचे पालन करावे असे आवाहन केले आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.